मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांच्या नेत्यांवरच आता हल्लाबोल केला आहे.
असा पक्ष जर तुम्ही सत्तेत घेत असलात तर जनता तुम्हाला कशी मतदान करेल? महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट, यांना मोकाट सोडा आणि यांची अवकात दिसून जाईल. यांचा रेल्वेचा इंजिनचा जो धूर निघतो ना, तो धूरही चालला जाईल. त्याच्यामुळे असा पक्ष सत्तेसोबत असणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असेल महायुतीची.
पण सत्तेत राष्ट्रवादी सहभागी होईल असं जर झालं तर युतीत?
माझी विनंती मी पक्षनेत्यांना करू शकतो. मी माझ्या वरिष्ठ नेते अजितदादांना विनंती केली, मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, गृहमंत्री देवेंद्रजींना विनंती करतोय की या सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही. दोन हजार दोन टक्के ठाम आहे. अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते, त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवरही टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय. जो मुलगा गेला तोही बहुजन समाजाचा होता, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या अशा नेत्यांच्या पाठीशी त्या पक्षात आपल्या लेकरांना कृपा करून महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवू नका. ज्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे राज्याच्या विकासाचं व्हिजन आहे, उदाहरणार्थ तुम्ही थोड्या वेळापूर्वी कळवण सुरगणा या भागात जो अजितदादांचा दौरा आहे त्याची त्यांची जर पत्रकार परिषद बघितली असेल, त्यामध्ये अजितदादांनी ज्या योजना अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, लाडकी बहीण योजना असेल, तीन गॅस सिलेंडरची, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची, ह्या योजना पुढे घेऊन जाणारा आमचा नेता, त्यांच्यासोबतच आम्ही का राहतो? त्याचं कारण हे आहे की आम्हाला कधी कोण्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलं जात नाही, आम्हाला कधी तुमच्या राजकारणाचा त्यांच्या राजकारणासाठी सोयीचा वापर करा असं शिकवलं जात नाही. आमच्या पक्षात एक व्हिजन आहे, पण हे जे यांचा मेंदूच गायब आहे अशी लोकं, कोण्या महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या देशपांडेंनी हल्ला केला होता, म्हणजे अशा पद्धतीचे पळपुटे, लाचार, सुपारी बहादर, खंडणीखोर, दारू पिणारे, पाठीचे हाडं मोडलेली, कोणाच्या ढुंगणाला चड्ड्या नाहीत अशी लोकं. आता त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात आणि लायकी आहे, यांच्या पक्षाची काय विचारधारा आहे. त्याच्यामुळे अशा पक्षाच्या विचारधारेत कृपा करून बहुजन समाजाला माझं आव्हान आहे, आपली सुंदर सुंदर आणि तरणीबाण मुलं पाठवू नका. हे खुनशी लोक आहेत, वेळ प्रसंगात हे यांच्या आई बापाचाही जीव घेऊ शकतात, तर तुमच्यासारख्याच्या मरणाचं यांना काही सोयर सुतक नाही. माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल.